राज्य मागासवर्ग आयोगानं मराठा समाजाचा मागासलेलापणा सिद्धांतासाठी केलेल्या सर्वेक्षणाचा अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आयोगाच्या अध्यक्षांकडून स्वीकारला. तसेच हा अहवाल नियमानुसार मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडला जाईल आणि त्यावर चर्चा होईल. तसेच येत्या 20 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या विशेष अधिवेशनातही यावर चर्चा केली जाणार. तसेच त्यानुसार सर्वेक्षणाबाबत सुनील शेळके यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. नेमकं काय म्हणाले ते बघूयात.
ते सांगितलं आणि ते कार्य आता आमच्या अहवालामध्ये तुम्हाला दिसेलच. तो योग्य काळामध्ये सरकार त्याच्यावरती जो काही निर्णय घेईल त्यानुसार तुम्हाला पुढील माहिती मिळेल. टर्म्स ऑफ रेफरन्स जी होती 13 नोव्हेंबर 2023, त्यानुसार आम्हाला आमच्या आयोगाला मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी एक काम देण्यात आलं होतं, एक टास्क होता. ते काम आम्ही आता पूर्ण केलं आहे आणि ते काम जे पूर्ण केलं आहे ते या अहवालामध्ये नमूद आहे आणि त्यानुसारच आम्ही आता हा अहवाल दिलेला आहे. अहवाल आता काय दिला आहे किंवा काय त्याच्यावरती त्याच्यामध्ये काय रेकमेंडेशन्स आहे हे सांगण्याचा आमचा अधिकार नाही आहे. तो आम्ही आता माननीय मुख्यमंत्री साहेबांना सुपूर्द केलेला आहे आणि त्यांनी जसं सांगितलं तर ती प्रक्रिया अवलंबून पुढे त्याच्यावरती योग्य ते निर्णय घेण्यात येतील.
सर, किती वेळ हा अहवाल बनवण्यासाठी लागलेला आहे? किती नोंदणी याच्यामध्ये?
नाही, याचं काम तर कसं आहे की म्हणजे हा पूर्ण विषय जो होता हा गेल्या 1 ऑगस्ट 2023 पासूनचा हा विषय, त्याच्यावर काही ना काहीतरी कुठलं ना कुठलं तरी काम सुरू होतं, पण प्रत्यक्षात जे काम सुरू झालं तर ते सर्वेचं काम होतं. ते 23 जानेवारीपासून सुरुवात झाली. 23 जानेवारी ते 31 जानेवारी पर्यंत होतं आणि नंतर आम्ही आणखीन 2 दिवस वाढवलं, कारण याचा जो आवाका होता आणि जी व्यापकता होती तर ती पाहता एवढं याला थोडा टाईम जास्ती देणं आवश्यक होतं. ऑफकोर्स याच्यामध्ये रेव्हेन्यू ऑफिसर्स, सगळे सरकारी अधिकारी, टीचर्स वगैरे जेवढे होते त्या लोकांची फार मोठी मदत झाली. आणि मगाशी जसं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की खूप जवळजवळ एक 3-1 लाख लोकं याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते आणि त्यांनी जर का हे केलं नसतं तर हे एवढं मोठं काम पूर्ण झालं नसतं. यामध्ये मी तुम्हाला आणखीन एक सांगू इच्छितो की याच्यामध्ये आम्ही जी मेथडॉलॉजी वापरली आहे ती मेथडॉलॉजी एक्सटेन्सिव्ह फील्ड सर्वेची आहे, एक्सटेन्सिव्ह फील्ड रिसर्चची आहे मेथडॉलॉजी. आणि याच्यामध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातली राहणारी पॉप्युलेशन, ॲडल्ट पॉप्युलेशन यांना आम्ही टार्गेट केलं होतं. तर ही टार्गेट करताना ऑफकोर्स म्हणजे जे काही सर्वेच्या मेथड्स आहेत, मेथडॉलॉजी आहेत आणि याच्यामध्ये आरक्षित लोकं वगळण्यात आले होते, परंतु त्यांना आम्ही कव्हर केलं होतं. जसं कळलं की हे आरक्षणामध्ये आहे तर मग त्यांना पुढे सर्वेमध्ये घेण्यात आलं नाही. असं मिळून जवळजवळ 1 लाख 59, 1 लाख, 1 करोड 58 लाख कुटुंब याच्यामध्ये कव्हर झालीत. आणि हा जो सर्वे केला आहे, हा जो स्टडी आहे, हा आमच्या माहितीनुसार भारतातला पहिला प्रयत्न आहे आणि हा पहिला सर्वे आहे की जो ज्याच्यामध्ये संपूर्ण एखाद्या राज्याची जवळजवळ संपूर्ण एलिजिबल पॉप्युलेशन कव्हर झालेली आहे.
सर.
हां, नाही, आम्ही आता त्रुटी म्हणजे कसं आहे की आता अहवालामध्ये आम्ही सगळं नमूद केलेलं आहे की अगोदरच्या काही त्रुटी होत्या की नव्हत्या, कसं होतं. आणि सगळे जेवढे मंडल कमिशन म्हणजे काका कालेलकर कमिशनपासून जेवढे कमिशन झाले नॅशनल लेवलचे, कालेलकर कमिशन, मंडल कमिशन आणि नंतरचं नॅशनल बॅकवर्ड क्लासेस कमिशन, हे सेंट्रल लेवलचे कमिशन्स होते. आणि maharashtraतले जेवढे कमिशन्स कमिटीज झाल्या त्यांचे अहवाल पण आम्ही तपासले, ते बघितले, त्याच्यामध्ये त्यांनी काय रेकमेंड केलं, त्यांनी कुठली मेथडॉलॉजी होती हे पण झालेलं आहे. परंतु काय कसं आहे की काय निष्कर्ष काय झाले, कसं झालं हे आम्हाला सांगायचा अधिकारच नाही आहे. आणि तो जो अधिकार आहे तो यांचा सरकारचा आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही.
सर,
आणि मी जे आत्ता तुम्हाला सांगितलं हे एक्झॅक्टली टर्म्स ऑफ रेफरन्सनुसार आहे. तर म्हणजे जे आम्ही कार्य केलेलं आहे म्हणजे हे कमिशन्सचं वगैरे तपासणं वगैरे हे टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये आणि टर्म्स ऑफ रेफरन्स हे ऑलरेडी पब्लिक डोमेनमध्ये आहे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
सर, मराठा समाज
पण अहवालामध्ये काय आहे याच्याबद्दल आम्हाला सांगायचा काहीही अधिकार नाही आहे, तो राज्य सरकारचा आहे.
तर मराठा समाज मागास आहे का हे तपासणं या आयोगाचं काम होतं, सर्वेक्षणाचं काम होतं. मात्र आता कुणबी प्रमाणपत्र ज्यांना मिळालेले आहेत त्यांनाही आरक्षण या अहवालाच्या ह्याच्यामध्ये बाबी आहे.
त्याच्याबद्दल मी कुठलंही भाष्य करू इच्छित नाही, कारण आम्हाला तो अधिकार नाही आहे. आम्ही पुन्हा सांगतो की हा अधिकार आम्हाला नाही आहे.
सर, हिंदीमध्ये.
आम्ही जे काही कार्य केलं ते सांगितलं आणि ते कार्य आता आमच्या अहवालामध्ये तुम्हाला दिसेलच. तो योग्य काळामध्ये सरकार त्याच्यावरती जो काही निर्णय घेईल त्यानुसार तुम्हाला पुढील माहिती मिळेल.
सर, हिंदीमध्ये थोडक्यात सांगाल सर?
पण सरकार स्वतंत्र आरक्षणाची तयारी करते का?
सर, हिंदीमध्ये थोडक्यात.
अब देखिए, ये जो है ना, ये जो सर्वे है, सबसे सबसे पहली जो बात है कि इस टाइप का सर्वे जिसमें करीबन एक स्टेट की एंटायर पॉपुलेशन कवर हो चुकी है, इस टाइप का सर्वे हमारी जानकारी के हिसाब से सारे भारतवर्ष में पहली बार हुआ है. इतनी इतनी बड़े पैमाने पर कोई सर्वे अब तक के सोशियोलॉजिकल स्टडी जिसे कहते हैं वो नहीं हुआ है. ये हमारी जानकारी है, क्योंकि हमने जो भी कमीशन के रिपोर्ट्स देखे हैं इसके पहले नेशनल लेवल के, वो इतने बड़े पैमाने पर नहीं थे. अब ये हो सकता है कि किसी राज्य में कि इससे भी बड़ा सर्वे हो सकता है, पर हमारी जानकारी में इतना बड़ा सर्वे नहीं है. और इसके लिए जैसे हमने कहा कि इसमें बहुत बड़ी मशीनरी इसमें लगाई गई थी, जिसमें करीबन 3 से 4 लाख तक लोग इसमें इन्वॉल्व थे. रेवेन्यू के ऑफिसर्स थे, डिफरेंट एजुकेशन डिपार्टमेंट के थे, टीचर्स लोग थे, जो भी अवेलेबल थे वो लोग थे. उनको सबको ट्रेनिंग दिया गया था और वो ट्रेनिंग देके और वो बाय गॉड्स ग्रेस वो उन लोगों ने सबने अच्छा काम किया. दूसरी बात है.